नमस्कार विद्यार्थी मित्रांनो.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या एज्युकेशनल चॅनलमध्ये. सर्वप्रथम आत्ताच CETचा रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे, PCM CET आणि PCB CET. त्यामध्ये पास झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना मनापासून अभिनंदन व्यक्त करतो. आता सर्वांना ॲडमिशनसाठी कोणते डॉक्युमेंट्स गरजेचे आहेत याविषयी या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. सो कोणकोणते डॉक्युमेंट्स आपल्याकडे असायला पाहिजे ॲडमिशन प्रोसेसमध्ये, जेणेकरून Engineering किंवा Pharmacy, BCA अशा कोर्सेसला अॅडमिशन घेताना आपली धावपळ व्हायला नको. तर चला आपण बघूया कोणकोणते डॉक्युमेंट्स गरजेचे आहेत. तर डॉक्युमेंट्स अगोदर Documents required to be uploaded along with application for centralize admission process म्हणजेच कॅप. ओके, तर कॅप किंवा ॲडमिशन प्रोसेसला जाताना डॉक्युमेंट्स तुमच्याकडे ओरिजिनल सगळे असले पाहिजे, त्याचसोबत त्याची स्कॅन कॉपी आपल्याला अपलोड करावी लागते. त्यासाठी मी जे काही आता डॉक्युमेंट्स सांगणार आहेत ते सगळे डॉक्युमेंट्स या फॉर्मॅटमध्ये तुम्ही स्कॅन करून ठेवा, जेणेकरून रजिस्ट्रेशन सेंटरला किंवा कॅप सेंटरला गेल्यावरती तुमची धावपळ होणार नाही आणि तुमचा वेळ वाचेल. तर डॉक्युमेंट्स कोणत्या फॉर्मॅटमध्ये असले पाहिजे? एक तर .jpg किंवा GIF फॉर्मॅटमध्ये आणि मिनिमम 150 DPI resolution त्याचं असलं पाहिजे आणि जास्तीत जास्त फाईल साईज ही 1 MBपर्यंत ठेवायची आहे. तर चला, हे सगळे डॉक्युमेंट्स मी आता जे सांगणार आहे ते स्कॅन करून ठेवा या फॉर्मॅटमध्ये. तर कोणते डॉक्युमेंट्स आपल्याला लागणार आहेत? सर्वप्रथम ऑल टाईप ऑफ कॅन्डिडेट, म्हणजे सर्वच कॅन्डिडेटना ही सिरियल नंबर 1मध्ये हे जे डॉक्युमेंट्स दिसत आहेत 5, हे कंपल्सरी आहे. तर कोणकोणते डॉक्युमेंट्स आहेत? SSC marksheet म्हणजे 10वीची मार्कशीट, HSC म्हणजे 12thची मार्कशीट, त्यानंतर CETचं स्कोअर कार्ड, JEE जर दिली असेल तर JEEचं स्कोअर कार्ड, त्याच्यानंतर लेटेस्ट स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट, जे काही तुमचं आता कॉलेज तुम्ही झालं असेल 12thला त्याचं सर्टिफिकेट, स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे TC किंवा शाळा किंवा कॉलेज सोडल्याचा दाखला. त्यानंतर 5 नंबरचं जे डॉक्युमेंट आहे सर्टिफिकेट ऑफ इंडियन नॅशनॅलिटी. आता जर तुमच्या TCमध्ये किंवा स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटमध्ये नॅशनॅलिटीच्या तिथे भारतीय किंवा इंडियन असं जर मेन्शन असेल तर तुम्हाला नॅशनॅलिटी हे वेगळं काढण्याची गरज नाही. नॅशनॅलिटीच्या ऐवजी स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटसुद्धा चालू शकतं जर त्याच्यावरती भारतीय लिहिलेलं असेल राष्ट्रीयत्व. त्यानंतर <clears throat> Serial number 2 to serial number 6 यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट मिनिमम तुमच्याकडे असायला हवं. ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे? टाईप ऑफ कॅन्डिडेट, ए टाईपचा कॅन्डिडेट, बी, सी, डी, ई अशा चार टाईपचे कॅन्डिडेट ह्याच्यामध्ये दिलेले आहेत. तर टाईप एमध्ये कोणते कॅन्डिडेट्स येतील? ज्या लोकांचं 10वी आणि 12वी महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे आणि ज्या लोकांचा जन्म महाराष्ट्राचा आहे, तर अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्राचा जन्म आहे हे सांगण्यासाठी काय काय कोणतं डॉक्युमेंट्स लागेल? एक तर Domicile सर्टिफिकेट लागेल किंवा बर्थ सर्टिफिकेट लागेल किंवा लिव्हिंग सर्टिफिकेटवरती जर तुमच्या बर्थ प्लेस मेन्शन असेल महाराष्ट्रातलं तर तेही चालू शकतं. आता जे लोक टाईप एमध्ये येणार नाहीत, तसे मोस्ट ऑफ the लोक टाईप एमध्येच येतील महाराष्ट्रामधले जे स्टुडंट्स असतील. मग जे लोक टाईप एमध्ये मी जे सांगितलं त्यामध्ये बसत नसतील तर ते टाईप बीमध्ये येतील. मग टाईप बीमध्ये कोणते विद्यार्थी असतील? Domicile certificate of candidate comma father, mother oblique mother of candidate indicating that he or she is a domicile in the state of Maharashtra. म्हणजे जर त्यांचं Domicile विद्यार्थ्यांचा अवेलेबल नसेल किंवा जन्मदाखला अवेलेबल नसेल किंवा TCवरती प्लेस मेन्शन नसेल आणि आई किंवा वडिलांचा जर जन्मदाखला महाराष्ट्रातला असेल तर ते लोक टाईप बीमध्ये येतील. त्यानंतर टाईप सीमध्ये कोण येईल? सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉय जे सध्या presently posted in the Maharashtra, अशा मुलांनी काय करायचं आहे? परफॉर्मा ए भरून द्यायचा आहे. परफॉर्मा तुम्हाला कुठे मिळेल हा? तर तुम्हाला www.mahacet.org या वेबसाईटवरती गेलं तर इन्फॉर्मेशन ब्राउचर डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला हे परफॉर्मा त्याच्यामध्ये सापडतील. याची प्रिंट घेऊन त्याला फिल करून ते सोबत घेऊन जायचं आहे. किंवा तुम्ही रजिस्ट्रेशनसाठी जेव्हा कॅप सेंटरला जाताल ते लोकंसुद्धा तुम्हाला हे परफॉर्मा अवेलेबल करून देतील. त्यानंतर टाईप डीमध्ये परफॉर्मा बी, म्हणजे परफॉर्मा बी मग कुणासाठी आहे? महाराष्ट्र state government employee. त्यानंतर टाईप ईमध्ये कोण येणार? डिस्प्युटेड एरिया जो आहे, बॉर्डर एरिया महाराष्ट्र कर्नाटका, त्यामधील त्या साईडचे जर काही विद्यार्थी असतील तर त्यांच्यासाठी परफॉर्मा G1 आणि परफॉर्मा G2 हा लागणार आहे. त्यानंतर आता आपण या फर्स्ट स्लाईडमध्ये जसं बघितलं, हे 4 ते 5 डॉक्युमेंट सगळ्यांना कंपल्सरी आहे. त्याचसोबत हे 2 ते 6मधलं एक कोणतंही ज्या टाईपचं असेल एक डॉक्युमेंट्स लागणार आहे. त्या व्यतिरिक्त जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये असतील किंवा रिझर्वेशन ज्या मुलांना ॲप्लिकेबल असेल अशा मुलांना काही एक्स्ट्रा डॉक्युमेंट्स लागणार आहेत. तर काय एक्स्ट्रा डॉक्युमेंट्स लागणार आहेत? जे SC आणि STचे मुलं असतील त्यांना Caste certificate लागणार आहे, त्याचसोबत कास्ट व्हॅलिडिटीचीसुद्धा गरज आहे.
त्यानंतर जे VJ, NT A, B, C and D या प्रवर्गातील मुलं असतील किंवा OBC, SBC आणि SEBC अशा विद्यार्थ्यांना कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि त्याचसोबत आणखीन एक अतिरिक्त डॉक्युमेंट लागणार आहे, ते म्हणजे नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट. पण ते नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट check करायचे, त्याची व्हॅलिडिटी कुठपर्यंत असली पाहिजे? 31 मार्च 2026. ओके. त्यानंतर इकॉनॉमिकली विकर सेक्शन. आता प्रत्येक कॉलेजेसला या अतिरिक्त आरक्षण आहे EWS. ह्याच्या जर 60 सीट असतील तर 6 एक्स्ट्रा जागा असतात. जर काही लोकांना EWSचं सर्टिफिकेट किंवा EWS through apply करण्याची इच्छा असेल, तर अशा विद्यार्थ्यांनी एक काळजी घ्यायची की त्यांना महाराष्ट्र स्टेटचं EWS पाहिजे. म्हणजे EWS certificate दोन मिळतात, एक महाराष्ट्र स्टेट आणि सेंट्रलचं. तर आपल्याला कोणतं लागणार आहे? महाराष्ट्र स्टेटचं. आणि ते कुठे व्हॅलिड असलं पाहिजे? 2025-26साठी. त्यानंतर TFWS, tuition fees waiver scheme, ही सगळ्या प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये स्कीम असते. ज्या विद्यार्थ्यांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे वडिलांचं आणि ज्यांना कोणतीही स्कॉलरशिप मध्ये ते बसत नाहीत, अशा विद्यार्थ्यांनी TFWSमधून अप्लाय करायला काही हरकत नाही. TFWS म्हणजे जे मेरिटवरती प्रत्येक कॉलेजेसला दोन तीन जागा रिझर्व असतात TFWSच्या, अशा विद्यार्थ्यांना ट्युशन फीस लागणार नाही, म्हणजे अत्यंत कमी फीसमध्ये त्यांचं ॲडमिशन होईल. त्यासाठी कोणतं डॉक्युमेंट लागणार आहे? फक्त एक इन्कम सर्टिफिकेट चालू वर्ष 25-26 फायनान्शियल इयर आणि लेस दॅन 8 लॅकचं ते इन्कम सर्टिफिकेट असलं पाहिजे. त्यानंतर लास्ट कॅटेगरी आपली राहिली पर्सन विथ डिसेबिलिटी, म्हणजे काय अपंगत्व वगैरे असेल तर अशा विद्यार्थ्यांना disability certificate from authorised medical officer आणि more than 40% disability is required. तर एवढे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला रेडी करायचे आहेत. तर एकदा क्विक रिकॅप घेतो की हे चार डॉक्युमेंट्स, 10वीचं मार्कशीट, 12वीचं मार्कशीट, CETचा स्कोअर कार्ड, JEE दिली असेल तर JEEचा स्कोअर कार्ड आणि स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट. आणि जर स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटवरती नॅशनॅलिटीच्या तिथे जर भारतीय लिहिलेलं असेल तर नॅशनॅलिटी सर्टिफिकेट काढण्याची गरज नाही. आणि त्यापैकी हे 2 ते 6पैकी कोणतंही एक डॉक्युमेंट तुमच्याकडे असलं पाहिजे. जनरली बर्थ सर्टिफिकेट किंवा स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटवरती जरी तुमचं जन्मस्थळ लिहिलेलं असेल तरीही चालेल. त्यानंतर जे रिझर्वेशन कॅटेगरीमधले मुलं असतील, SC आणि STसाठी certificate, caste validity, VJNT, OBC, SBC, SEBC यांच्यासाठी काय caste certificate, caste validity, non creamy layer आणि EWSच्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र स्टेटचं इकॉनॉमिकल विकर सेक्शनचं certificate valid for 2025-26. आणि TWSसाठी फक्त एक एक्स्ट्रा डॉक्युमेंट लागेल तुम्हाला, income certificate less than 8 lakhs. आणि PWDच्या मुलांच्यासाठी त्यांचं डिसेबिलिटी सर्टिफिकेट.
सो होप तुम्हाला सगळ्यांना ही माहिती आवडली असेल. जर माहिती आवडली असेल तर चॅनलला प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त पाठवा. आणि ही दिलेले सगळे डॉक्युमेंटची यादी, यानुसार तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स तयार करा, त्यांना व्यवस्थित स्कॅन करून ठेवा, जेणेकरून तुमच्या ॲडमिशनच्या वेळेस धावपळ होणार नाही. So wish you very all the best to all of you. Thank you.